तेजस्विनी महिला उद्योग समूहाच्या पुढाकारातून कष्टकरी तसेच असंघटित क्षेत्रातील महिला कामगारांना गॅस शेगडी, सिलेंडर तसेच गृहोपयोगी वस्तूंचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
कष्टकरी आणि असंघटित क्षेत्रातील महिला कामगारांना तेजस्विनी महिला उद्योग समूहातर्फे शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या हस्ते गॅस शेगडी, सिलेंडर तसंच गृहोपयोगी भांड्यांचं वाटप करण्यात आलं. विष्णू मिल चाळीतील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात बुधवारी हा कार्यक्रम संपन्न झाला.
सोबत माता भगिनींसोबत प्रमुख मान्यवरांचा एक ग्रुप फोटो घेण्यात येईल आणि त्याच्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात येते.
यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, अनिल सावंत, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, हरिभाऊ चौगुले, उमेश गायकवाड, जयश्री पवार, मनीषा नलावडे, अनिता गवळी, नागेश गायकवाड तसंच दीपक जाधव, सृष्टी ढोकरे, मंगला कोल्हे, दिलीप कोल्हे, डॉक्टर श्रीकांत फाउंडेशनचे समन्वयक जवाहर जाजू, नवनाथ चव्हाण, युवासेना जिल्हा प्रमुख सुजित खुर्द हे उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक शिवाजी सावंत म्हणाले, महाराष्ट्र शासनाकडून असंघटित कामगार, महिला कामगार तसंच विविध क्षेत्रातील कष्टकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर लाभांच्या योजना राबवल्या जात आहेत. विष्णू मिल चाळीतील कामगारांना त्यांची हक्काची घरे मिळवून देण्यासाठी त्यांनी राज्य शासनाकडे पाठपुरावा सुरू ठेवला आहे. लवकरच त्यांचं हे स्वप्न पूर्ण होईल असा विश्वासही अमोल शिंदे यांनी या प्रसंगी व्यक्त केला.
वर्षातून वेगवेगळ्या माध्यमातून पाच सहा वेळा वेगवेगळे कार्यक्रम होत असतात आणि त्यातल्या त्यात मुख्य जे असतात ते सर्वसामान्य घरातल्या आमच्या माता भगिनी या दिलीप भाऊंच्या कार्यक्रमाचा केंद्रबिंदू असतो. आज बघितलं असेल तुम्ही, ज्या महिलांना उज्ज्वला गॅस असेल, कामगार कार्ड ज्यांचं तयार झालंय त्यांना भांडी वाटप असेल, अशा विविध योजना ज्या राज्य सरकार असतील, केंद्राच्या आहेत, त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. या उद्देशाने प्रांजळपणे दिलीप भाऊ सातत्याने गेली कित्येक वर्ष काम करतात आणि भाऊंच्या यशामागचं खऱ्या अर्थाचं गमक काय असेल तर या माता भगिनींची केलेली सेवा आहे असं मी समजतो. कारण अशा स्लम भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात नेतृत्व गेली कित्येक पंधरा वीस वर्ष झालं टिकून ठेवणं, वीस वर्ष झालं महापालिकेत, भाऊंचा तर तसं पन्नास वर्षाचा सोलापूर शहरातला सामाजिक हे आहे, पण त्यातल्या त्यात वीस वर्ष झालं महापालिकेमध्ये स्वतःचा म्हणजे वर चष्मा ठेवण्यामध्ये दिलीप भाऊ यशस्वी होण्यामागचं हे बचत गट असतील या महिला हीच खऱ्या अर्थानं भाऊंची ताकद आहे असं समजतो. त्याच्यामध्ये सहा साडेसहा लाख रुपयाच्या आतमध्ये बांधलेलं रेडी पोझिशन घर तुम्हाला मिळणार आहे आणि ते घेण्याकरता परत पाच लाख रुपयाचं बँक लोन तुम्हाला आम्हीच करून देणार आहे. अशा पद्धतीची ती योजना असणार आहे. म्हणजे स्वतःच्या घरात जायला फक्त लाख सव्वा लाख रुपयाची तरतूद केली तर स्वतःच्या भाड्याच्या घरात तुम्ही स्वतःच्या घरात जाऊ शकता. इतकी चांगली योजना आपल्या शेजारी, म्हणजे एक किलोमीटर पण अंतर नाही, सलगर वस्तीला आता तयार होतीये. त्यामुळे माझं कळकळीची विनंती आहे भाऊ, तुम्ही ह्याच्यामध्ये जास्त लक्ष घालून.
दिलीप कोल्हे यांनी प्रास्ताविक तर मंगेश लामकाने यांनी सूत्रसंचलन केलं, तसंच आभार प्रदर्शनही केलं.
की चाळीतल्या लोकांची शंभर वर्षापूर्वीची जी घरं आहेत तो सत्ता प्रकार ब केल्यामुळे आम्हाला हे काम करता येत नाही. तशा पद्धतीचा अहवाल विभाग आयुक्तांनी, कलेक्टरनी दोघांनी मिळून पाठवला की हा सत्ता प्रकार चुकून ब लागलेला आहे, तर क करण्यास हरकत नाही, एवढ्यातच काम आमचं अडकलेलं आहे. तर माझी विनंती आहे की साहेबांनीच एकदा समोर जाऊन विषय क्लिअर केला पाहिजे. तर धोरणात्मक निर्णय घेऊन मिलच्या पंच्याऐंशी कामगारांच्या घरांना जागा देणार आहेत ते. त्यामुळं हा एक प्रश्न आमचा महत्त्वाचा आहे. तेवढ्या एका कामासाठी मी आपल्याकडे आलो तर आपण साहेबांना सांगावं एक विनंती करतो. पण सामान्य लोकांमध्ये महिलांना सक्षमी करण्याचं काम अठ्ठावीस वर्षात कुठल्याच पक्षाने केलेलं नाही. आज सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य आमची भगिनी जर दवाखान्यात गेली तर त्या ठिकाणी तिला कमीत कमी एक हजार रुपये मोजावे लागतात. त्यानंतर उपचाराला मग घर वीक, शेत वीक असं करून उपचार करावा लागतो. म्हणून या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि आपल्या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेबांनी याची दखल घेतल्याने लोकांना आणि गरिबांना काय पाहिजे याबाबतचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांसमोर मांडला आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय मान्य केला. म्हणून आपण एवढ्या योजनेतून दहा लाखापासून पाच लाखापासून दहा लाखापर्यंतचे मग ऑपरेशन असेल, विविध मोठे आजार असतील, याला मदत देण्याचं काम केवळ ह्या सरकारनं केलं.
या प्रसंगी शेखर फंड, महेश डोंगरे, बाळू सुरवसे, पार्थ कोल्हे, उमाकांत निकम, ज्ञानेश्वर शिंदे, रणजित कोल्हे, प्रभाकर मंगेश डोंगरे, बाळासाहेब सुरवसे, सतीश मस्के, आरिफ निगेबान, प्रियंका कोल्हे, वंदना जाधव, वनिता कदम आदी उपस्थित होते.